भांडण सोडवताना एकास लोखंडी सळीने दगड फेकून मारून गंभीर जखमी केल्याची घटना पन्नास फुटी रोड सांगली येथे घडली. या प्रकरणी जखमी सरफराज मेहबूब मुल्ला वय सत्तावीस, राहणार शंभर फुटी रोड, पाकिजा मस्जिद पाठीमागे सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहाजहानपूर मारिया दोघे राहणार पन्नास फुटी रोड खुशबू प्रिंटजवळ सांगली आणि बिट्टू पठाण अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. रविवारी संध्याकाळी पान पन्नास फुटी रोड सांगली येथे संशयित आरोपी शहाजहान आणि मारिया हे रस्त्यावर भांडण भांडत असताना फिर्यादी आणि त्याचा मित्र सलमान याने त्यांना रस्त्यात भांडू नका, बाजूला जा असे म्हणाल्याचा राग मनात धरून मारिया हिच्या ओळखीचा बिट्टू पठाण याने त्याच्या हातातील सळीने फिर्यादीच्या डोक्यात मारून फिर्यादीला जखमी केले. तसेच शहाजहान याने कशाने तरी फिर्यादीच्या हातावर मारहाण केली आहे, तर मारिया हिने दगड फेकून मारून फिर्यादीस गंभीर दुखापत केली आहे असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.